नमस्कार, आज १ मार्च दुपारचे 2 वाजून गेलेत आणि आज महाराष्ट्राला गारपिटीचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. या संदर्भाची आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत, कारण की तसं तर आपण दुपारची व्हिडिओ शक्यतो देत नाही, परंतु ऑरेंज अलर्ट असल्यामुळं अगोदरच आपण शेतकऱ्यांना त्याची माहिती देतोय. तर धुळे, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह मेघगर्जना होऊन गारपिटीचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे, लक्ष ठेवणं देखील गरजेचं आहे. जसंही वातावरण तयार होईल त्यामुळे शेतकऱ्यांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा धोका पत्करू नये, सुरक्षित ठिकाणी आपण थांबणं आणि आपल्या पाळीव प्राण्यांना देखील सुरक्षित ठिकाणी बांधणं गरजेचं आहे. याबद्दलची आपण सातत्याने माहिती देत आलेलो आहोत. यासोबतच महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांना देखील अलर्ट आहेत, ज्यामध्ये महत्त्वाचा अलर्ट बीड जिल्ह्यासाठी आहे. या ठिकाणी देखील ताशी 30 ते 40 किलोमीटर वारे वाहून विजा आणि मेघगर्जनेसहित गारपीट होण्याचा येलो अलर्ट आहे. त्यासोबतच अहमदनगर, पुणे, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर या ठिकाणी देखील ताशी 30 ते 40 किलोमीटर वादळी वाऱ्यासह या ठिकाणी देखील विजा आणि मेघगर्जनेसहित पावसाचा अंदाज आहे. त्यासोबत नंदुरबारला देखील अशाच प्रकारचा अंदाज आहे, येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यापाठोपाठ पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगड या ठिकाणी हलका गडगडाट किंवा हलका पाऊस होण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. तर आजसाठी खास करून काळजी घेणं गरजेचं आहे आणि उद्या देखील जे अंदाज आहेत तर हे इशारे बदलणार आहेत. उद्या देखील गारपीट होण्याची महाराष्ट्रामध्ये शक्यता आहे. 2 तारखेपर्यंत तीव्र वातावरण राहील, याबद्दलची आपण माहिती शेतकऱ्यांना दिलेलीच आहे. आता आपण सध्याची परिस्थिती बघितली तर जवळपास 2 वाजेची जी स्थिती आहे त्यामध्ये मराठवाड्यातील बहुतांश विभाग, नांदेडचा विभाग सोडला तर नांदेडच्या देखील काही विदर्भाला लागून असलेल्या ठिकाणी ढग पोहोचलेले आहेत. अर्थात या संपूर्ण ठिकाणी ढग आता जमा होत चाललेले आहेत, एकवटत आहेत आणि या ठिकाणी पावसासाठी वातावरण पोषक तयार होत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी खास करून काळजी घेणं गरजेचं आहे. बीड असेल, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, उत्तरेकडील जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी आणि नाशिकमध्ये देखील आणि काहीसं अहमदनगरमध्ये देखील वातावरण तीव्र राहण्याची आज शक्यता आहे. आणि त्यापाठोपाठ पुणे आणि जो घाटाचा पूर्ण परिसर आहे या संदर्भात देखील आपण अगोदरच सकाळी अंदाज दिलेला आहे की घाटामध्ये देखील आज पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी देखील मेघगर्जना होण्याची शक्यता असून या ठिकाणी देखील शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. सर्वांना पुन्हा विनंती करतो, जसंही वातावरण तयार होईल आपण सुरक्षित ठिकाणी थांबा. आपल्या शेतकरी इतर बांधवांना देखील सांगा सुरक्षित ठिकाणी जाण्यासाठी, कारण की दुर्घटना घडत आहेत. कोणाचे बैल असेल किंवा एखाद्या शेतकरी बांधावर असेल, अशा प्रकारची आकस्मिक घटना घडत आहेत. तर सध्यासाठी इथंच थांबतो, पुन्हा भेटू संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.